कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडमधील महाड तालुक्यातील वाकी येथे BSNL telephone exchange टॉवरसाठी लावण्यात आलेल्या 40,000 रुपये किमतीची एकूण 24 बॅटरी कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेले असल्याची तक्रार BSNLचे ज्युनियर इंजिनियर तुषार चौधरी यांच्या फिर्यादीनुसार महाड MIDC पोलिसांनी दाखल केली असता अवघ्या काही तासातच बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या टीमने अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये BSNL कंपनीचे 4 कर्मचारी देखील आहेत. तसेच 3 संशयित आरोपी ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू असल्याचे महाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सांगितले आहे.